Good morning friends, आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज अ, कल्याणमध्ये डिस्ट्रिक्ट डेडलिफ्ट चॅम्पियनशिप आहे. मी पण चार महिन्यानंतर कमबॅक करणार आहे. ते पण माझे स्टुडंट, भरपूर लोक मला फोर्स केलं की खेळ म्हणून, मी खेळत आहे. मार्च नंतर मी चार महिने तर खेळलो नव्हतो आणि प्रॅक्टिसमध्ये पण नव्हतो मी. बघूया काय आज परफॉर्मन्स होतो ते. आणि अ, माझ्या आई वडिलांना गुरुपौर्णिमेचं गिफ्ट तर देण्याचा मी प्रयत्न करेन. आता कल्याण स्टेशनला उतरलो ट्रेनमधून. आता होप हायस्कूलमध्ये कॉम्पिटिशन आहे, तिकडे चाललो आहे. आता ऑटो पकडले आहे ना, ऑटो पकडून आता होप हायस्कूलकडे चाललो आहे.
तूफान भी सोचे जिद तेरी कैसी, ऐसा जुनू है किसी में का. बहता चला तू, उड़ता चला तू, जैसे उड़े बेधड़क आंधिया. बहता चला तू, उड़ता चला तू, जैसे उड़े आंधिया. मंजर है ये नया, मंजर नया, मंजर है ये.